नमस्कार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि बुलढाणा लोकसभेचे उमेदवार रविकांत तुपकर यांची विराट सभा काल शेगावमध्ये पार पडली. या सभेला लोकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. यावेळी सभेत बोलत असताना रविकांत तुपकर म्हणाले की विश्वास ठेवा, पश्चातापाची वेळ येणार नाही, असे म्हणत त्यांनी मतदारांना साथ घातली. बुलढाणा लोकसभेचे उमेदवार रविकांत तुपकर हे जबरदस्त फॉर्मात दिसत आहे. अपक्ष असले तरी युवा, महिला आणि शेतकरी वर्ग तुपकरांच्या सभेकरता प्रचंड गर्दी करताना दिसून येत आहे. काल शेगावमध्ये रविकांत तुपकर यांच्यासाठी निघालेली प्रचार रॅली अशीच रेकॉर्ड ब्रेक ठरली. या रॅलीने संपूर्ण शेगाव नगरीत तुपकरांचाच माहोल दिसून आला. रविकांत तुपकर यांची ही शेगाव येथील रॅली प्रमुख मार्गाने फिरत असताना या रॅलीत अल्पसंख्याक समाज तसेच सर्वच समाज घटकातील नागरिक, वयोवृद्ध, लहान मोठे व्यापारी, शहरातील मध्यमवर्गीय जनता असे सर्वच स्तरातील लोक एकत्र आलेले दिसले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना रविकांत तुपकर म्हणाले की माझ्यावर एक वेळ विश्वास ठेवा, तुमच्यावर पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही, असे तुपकर म्हणाले. तसेच रविकांत तुपकर हा सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आहे, हेच या कालच्या रॅलीने दाखवून दिले. बुलढाणा लोकसभेत सध्या रविकांत तुपकर यांचीच चर्चा सुरू आहे की यामुळे की रविकांत तुपकर यांची बुलढाणा या ठिकाणी रॅली असो किंवा चिखली या ठिकाणी झालेली प्रचंड मोठी रॅली असो, खामगाव येथे देखील रविकांत तुपकरांच्या रॅलीला प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. तसेच देऊळगाव राजामध्ये देखील तुपकरांच्या रॅलीला प्रचंड असा जनसमुदाय एकत्र आला होता. एवढंच नाही तर त्यांच्या विरोधात उभे असलेले प्रतापराव जाधव यांच्या होम ग्राउंडवरती म्हणजेच मेखळात देखील रविकांत तुपकर यांच्या रॅलीने एक वेगळाच रेकॉर्ड निर्माण केला. त्यामुळेच तुपकरांच्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघात झालेल्या या सर्वच प्रचंड मोठ्या रॅल्यांमुळे तसेच काल शेगाव येथे पार पडलेल्या रेकॉर्ड ब्रेक रॅलीमुळे तुपकरांचा विजय निश्चित मानला जातो आहे, अशीच चर्चा बुलढाणा लोकसभा मतदारसंघात बघायला मिळत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.